अहिल्यानगरमध्ये आक्षेपार्ह पत्रके भिरकवल्याच्या घटनेचा तीव्र निषेध करत शिवशक्ती भीमशक्तीचा जनआक्रोश मोर्चा रविवारी काढण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप, ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे तसेच इतर हिंदुत्ववादी नेते या मोर्चात सहभागी झाले. या घटनेच्या निषेधार्थ भिंगारमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. 2 दिवसांपूर्वी नगरमध्ये एमआयएम पक्षप्रमुख खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या सभेत एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष व माजी खासदार इम्तियाज जलील यांनी आमदार संग्राम जगताप आणि भाजप मंत्री नितेश राणे यांच्यावर जोरदार टीका केली होती. या वक्तव्याचा संदर्भ जगताप आणि राणे यांच्या आक्रमक हिंदुत्ववादी भूमिकेशी जोडला गेला होता. त्यामुळे या आरोपांना जगताप काय प्रत्युत्तर देतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले. या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह मजकूर असलेली पत्रके शहरातील इम्पिरियल चौकातील उड्डाण पुलावरून भिरकवण्यात आली होती. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल करून एका व्यक्तीस अटक केली आहे. या पार्श्वभूमीवर अवमानकारक लिखाणाच्या निषेधार्थ शिवशक्ती भीमशक्तीचा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सकाळी 11 वाजता जुन्या बसस्थानकाजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापासून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. बाजार समिती चौकातील आंबेडकर स्मारकाला अभिवादन करून मोर्चा माळीवाडा, पंचपीर चावडी, आशा टॉकीज चौक, तख्ती दरवाजा, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रस्ता आणि चौपाटी कारंजा मार्गे दिल्ली गेट वेशीजवळ पोहोचला. तिथे मोर्चाचा समारोप आणि सभा घेण्यात आली. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या आक्रमक हिंदुत्ववादी भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त केली. त्यांनी पुण्यात बोलताना जगताप यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे संकेत दिलेत. अजित पवार यांच्या या भूमिकेवर जगताप यांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे जनआक्रोश मोर्चाच्या समारोप सभेत ते या नोटीसबाबत आणि ओवेसींच्या टीकेबाबत कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. The police news bureau, Ahilyanagar.